हां, बघा आता इथं आपण.
बारीकराव.
बारीकराव वाघमोडे. बबन आप्पाचं तर नाव माहिती आहे, अरुणाबा.
बबन बाबा.
हां, बालमित्रांनो, आज आपण ज्वारीचा प्लॉट पाहण्यासाठी किंवा ज्वारीचं पीक पाहण्यासाठी आलेलो आहोत. रब्बी हंगामामध्ये खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचं पीक जर कोणतं आहे तर ते ज्वारीचं आहे. ज्वारीला जोंधळा असं म्हणतात बघा, तुम्हाला मी आत्ता सांगितलं ना, जोंधळा असं म्हणतात.
जोंधळा.
पहा, जोंधळ्याच्या भाकरीची चव लय न्यारी किंवा गाणं पण तुम्ही ऐकलेलं असेल. परिसर अभ्यासामध्ये बघा भाकरीची गोष्ट आलेली आहे. भाकरीची गोष्ट म्हणजे ज्वारी भाकरी कशी तयार होते, मग त्याच्या पेरणीपासून ते काढणी, मळणी, याच्यानंतर गिरणीमधून दळून आणून परत भाकरी कशी तयार होते, मग आपण अन्नाची नासाडी करू नये याच्याबद्दलची खूप सारी माहिती त्याच्यामध्ये आलेली आहे. तर हे पीक आता आणखी मला वाटतं एक 8-15 दिवसानंतर हुरड्याला येईल, बरोबर आहे?
आलं.
किती वेळ आहे? आलंय हुरड्याला.
आलंच आठवड्यात.
आलं.
आता हे बघा, हे जे ताट आहे ज्वारीचं, याला हे आलेलं कणीस आहे बघा. तुम्हाला मी जे सांगितलं होतं की या प्रत्येक गोष्टीमध्ये याला स्त्रीकेशर आणि पुकेशर असतात, मेल फिमेल याच्यामध्ये जास्त आहे, नर मादी जे आहे ते. तुम्हाला छोटे छोटे कीटक दिसत आहेत उडताना, फुलपाखरं आहेत, मधमाशा आहेत. तर हे काय करतात, या फुलावून त्याच्यावर बसतात आणि इथं हे सेल्फ पॉलिनेटर आहे. वारं ज्यावेळेस येतं त्यावेळेस एकमेकांचे यांचे परागकण जे आहेत त्यांचं मिलन होतं आणि त्या कणसामध्ये काय भरतायत, दाणे भरतायत. काय भरतात त्याच्यामध्ये? दाणे भरले जात आहेत. आणि मग ज्यावेळेस ते परिपक्व होतात, परिपक्व झाल्याच्या नंतर ते पिवळं होतं, नंतर आपण ती ज्वारी काढतो. तर आपण यांना माहिती विचारत की ही कोणती जात आहे ज्वारीची? ही
ही आपली बेदरे.
बेदर.
बेदरी आहे.
बेदरे.
आणखी कोणकोणत्या जाती असतात बरं याच्या?
बेदर, दगड,
हा
डुकर तोंड.
लकड, तीन तोंडे.
हा हा आहे ना,
हा, जूट बेदर.
जूट.
जूट बेद्र.
ती जुट्या पा जूट बेदर म्हणतो.
हुरड्यासाठी बघा एक जरा ती गोड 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 लागते जरा ज्वारी, ती कोणती असते?
ती
भेंडी.
गुळभेंडी काहीतरी म्हणतात, बरोबर आहे ना?
गुळ भेंडी.
गुळभेंडी.
आता याच्यामध्ये मला हे सांगा की म्हणजे असं म्हणजे ऐकलेलं आहे की काही ज्वारी जी आहे ते त्याचा कडबा एकदम पालेदार राहतोय, काही जी ज्वारीचे जे वाण आहेत त्याचा पाला गळतो बाबा, ज्वारी चांगली पण पाला टिकत नाही त्याला, एकदम ढांग जुटीला पाला टिकत नाही.
जुटीचा पाला टिकत नाही.
आणि उत्पन्न कोणत्या वाणाचं जास्त निघतं बरं?
दगड.
दगड्याला
उत्पन्न जूट.
जुटीचं उत्पन्न निघत, जुटीला उत्पन्न जास्त आहे.
जुटीला पीक जास्ती, जुटीला भाव जास्ती. ही तुम्हाला 5 पोती झाली तर इथं 2.5 पोती होऊन द्या, पण ही 9 नंबरी जुनं ती सोनं
हा जुनं म्हणजे 9 नंबरी सोनं आहे.
असे.
आता याच्यामध्ये ते एक आम्ही कधीतरी लहानपणी प्रकार ऐकलेला की कानी कवळी होणं, ते कानी कवळी म्हणजे काय प्रकार असतंय?
कानी कवळी व्हायचं कारण मग
कानी कवळी ह्यात नाही हो दाखवायला, नाही तर होती.
होती कानी कवळी म्हणजे ती काळी कणस.
हा हा हम्म हम्म हम्म.
काळे येतो.
100त एक कणीस कानी कवळी, 25त एक, 10त एक, 100 एक मध्ये जसं जसं वावर क्षेत्र असेल तसं काही काही
हा का ते
इथं कुठं पाहण्यातच नाही.
बटाई होती. नाव या 2 वर्षात कहाणी कवळीच नाही.
नाही, आहे काय काय जागा आहे.
हाय अजून बी.
आणि ते त्याचा उपयोग, तिची काळी पावडर आहे त्याची काही लोक जखमीला लावायला पण.
ही काय आहे हो का इथे ही पांढरं कणीस.
चौका ती कहाणी कवळी,
हा.
हा का?
हो का, हो का, हो का हे.
चौका ती कहाणी कवळी. कसली जखम असू द्या,
हा हा हा
हा.
101% नीट होणार.
हा, ह्याला जर आपण फोडलं, हा हे बघा पावडरच निघते काळी.
पावडर आहे, पावडर.
हे बघा, हे पाहू शकतो आपण, ह्याला हाताने रगडून बघूयात.
ओरिजिनल कंपनी.
अहो तुमच्या जखमीला आज 8 दिवसात जखम राहिली तर लिहून बघा.
हे बघा, हे कानी कवळी जो प्रकार आहे, म्हणजे इथं व्हिडिओ पाहणाऱ्यांना सांगतो की पूर्वी ज्वारीमधले हे कानी कवळीचे कणस बाजूला काढायचे, हे काळं आणि हे जे पीठ आहे जखमीवर, हा हा हा, बोटाला कापलं तर कानी कवळीचं त्याच्यावर लावून पट्टी बांधून द्यायची.
असं आहे, ज्वारी काढतानी, ज्वारी काढतानी बोटाला कापलं तर ही लावायचं.
जखम व्यवस्थित होते.
पट्टी लावू नाही तर न लावू, पण ही लावलं की झालं तिथं
बरंच झालं म्हणायचं.
हे बघा, तुम्हाला मी म्हणलं दाखवलं नाही, म्हणजे ह्या गोष्टी आहेत हे आपल्याला वर्गामध्ये बसून माहिती होतं का रे?
कोणतं ती वळखूच वळखूच येणार नाही.
नाही होतं. हे इथे यावं लागतं. कानी कवळी म्हणजे काय? आता बाटूक जे म्हणतो आपण, बाटूक लय झालं त्याच्यात.
बाटूक ही का, ही बाटूक, ही बाटूक ही काय हा ही बाटूक जाऊ का, ही बाटूक झिरो
बाटूक म्हणजे कशाला बाटूक म्हणायचं नेमकं? हा दाखवा, बघा ते, बघा रे, बाटूक म्हणजे काय? हा म्हणजे ज्याला कणीस येत नाही,
लहान लहान.
झिरो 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 बोलायचं, झिरो.
हा म्हणजे त्याला दाणे भरत नाहीत, दाणे भरत नाहीत, हा जे दाणे भरत नाहीत एकदम म्हणजे बारकाट राहतंय म्हणायचं ते बाटूक,
हा, ही झिरो बाटूक ही म्हणायचं. ही 3 नमुन्याचं. आता ही काढताना बाटूक गुराला चारायचं,
बाटूक गुराला चारायचं, बरोबर आहे.
ही झिरो
हा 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 हा.
झिरो.
असं म्हणायचं थोडक्यात.
आता हे किती महिन्यामध्ये पीक येतं ज्वारीचं?
4-5 महिन्यापासून आहे,
5 महिनेच लागतात म्हणायचं.
हा
आमच्या 4.5 महिन्यात निघत.
5 महिनेच पाचच म्हणायचं आपलं.
बर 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 बर.
5 महिन्यापासून नेम वरला ना पूर्वीचा कुणाचं पाणी मिळू कुणाला ना मिळू, तर मोठ्याने पाणी होतं ना, कुणाला येडं कमी यायचं, कुणाला 5 महिन्याला पाचून नेम असा आहे.
हा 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 हा. हम्म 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 हम्म. आता हे बी तुम्ही घरीच तयार करता याचं?
ही नाही, आता ह्यातली 10 कणस आहेत ना,
हा.
चांगले बघून
आपल्याला रानाला 5 पायल्या लागतंय.
हम्म हम्म
कणस मोठं कणीस बाजूला ठेवायचं, मग त्याचं बी आपलं वाळून चोळून ठेवायचं, 12 महिने पावडर ही लावून ठेवायचं.
मोठं कणीस जे असेल ते निवडायचं आणि त्याचं बी तयार करायचं.
दूध पावडर कशी असती तशी ह्याची पावडर वाळली आणायच्या, मग त्याला किडा लागत नाही, काय नाही काय नाही, वक्य सारं होतं.
हम्म हम्म हम्म. बोरिक ऍसिडची पावडर असते भेटते. ओके.
आणि शेडचं बी आणतायत, आपल्याला करायला येत नाही शेडचं.
हा. हम्म
ही बी आपण पावडर लावतो ती शेडचं आहे, पण त्याच्यात अनेक अल्कोहोल असतात म्हणून ती आपल्याला ओरिजिनल दिसतं आणि आपलं डुप्लिकेट दिसतं.
हम्म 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 हम्म
म्हणून शेडच्या बियाला उतार जास्ती, ह्याला 10 पोती व्हायचे, पण ह्याला 20 पोती होते, पण आपल्याच्यानी तितकी दक्षता घेणं होत नाही.
हम्म हम्म. नाही, बरोबर आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांनी थोडंसं जे आपलं जुनं जे आहे, जुनं ते सोनं जसं म्हणतो आपण, आपलं बी हे आपण जपून ठेवायला पाहिजे. जर आपण त्या बियाच्या मागे लागलो तर हे आपलं जे बी आहे हे बिमोड होऊन जाण्याचा.
फिटलं मिटलं. आता ह्या गहू आहे, गहू गहू आहे
बरोबर आहे का ना? हा हा हा.
भेटलं ना मिटलं, पण आपलं बी 10 रुपयात गेलं तर त्यांचं 100 रुपयाने आपल्याला घ्यावं लागतंय
लाखात जातंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आपल्यापासूनच
बरं आता ही गहू आहे, गहू
हा.
माल नेऊन ती तयार करते.
गहू आज झाला 10 पोती, ती ओरिजिनल बी आणलं मग दुसऱ्यांदा बी धरलं की त्याला 7च पोती होते, तिसऱ्यांदा बी धरलं की त्याला 3च पोती होते.
हा, बरोबर आहे. हा हा हा. हम्म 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 हम्म.
का तर आपल्याच्याने तितका दवा पाणी मिळत नाही.
नाही.
बी धरू आणि तीच बी ह्यांनी नेलं कंपनीने.
हा, कंपनीने.
आता हे गहू नेला तर आता दुसऱ्यांदा आपण हीच बी आणलं ना तर त्याला 10च पोती होणार.
हा. हम्म हम्म हम्म
आपल्याकडून पहिल्या पहिली 10 होणार कंपनीचे, दुसऱ्यांदा 7 होणार, तिसऱ्यांदा 3 होणार.
हम्म हम्म हम्म
आपण जर धरलं तर खाली हाबरेट होती ज्वारी, हाबरेट ज्वारी.
हम्म. ज्वारी. हा. हम्म हम्म
नाही तर ही बी ओरिजिनल मध्ये ती तसलं अल्कुलाचा आणि काष्ट्याचा बी काहीच नव्हतं. ही 9 नंबरी जुनची जुनच.
हम्म हम्म हम्म. ओके.
आणि शेतकऱ्यांनी मेहनत केली तर 100 गुण असलं, 100ला पहिली 3 मन ज्वारी व्हायची,
हम्म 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 हम्म.
100ला 3 पोती.
बघा, 100 पेंड्या म्हणजे गुड म्हणजे काय लक्षात आलं ना?
100 पेंड्या.
100 पेंड्या आहेत, त्या 100 पेंड्याला 3 पोते ज्वारी व्हायची.
आणि अजून बी काढणार काढतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा आलं का तिथं काढणार काढतोय, पण जसं विकतंय तसं पिकतंय, जसं मेहनत आहे तसं कष्ट आहे तसं फळ आहे.
बरोबर आहे. आता तुमच्यापैकी तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील, कोणाला प्रश्न विचारायचे आणखी आता?
तुम्ही ही कणस कुठे विकायला नेतात?
कणसं विकत नाही,
ज्वारी करून कुठे विकतात?
याची आटून यायची कायला 5 नमुने आहेत त्याच्यात.
पिकअप भरून.
हम्म हम्म
आम्ही ही जेवायचं कष्ट करून खळदळ करून ही काय नेतो.
हम्म हम्म
कुणाला 5000 भाव लागतोय, कुणाला 4000 लागतोय, कुणाला 5000 भाव लागतोय, कुणाला 4000 भाव लागतोय, कुणाला 3000 लागतोय, कुणाला 2500 लागतोय आणि कुणाला 6000 भाव लागतोय.
हम्म हम्म हम्म.
पण त्याच्या मागं पळत नाही, जसं कष्ट आहे तसं फळ आहे.
हा, म्हणजे वेगवेगळे अगदी इथं 2000 पासून 6000 पर्यंत ज्वारीला भाव आहे. जशी क्वालिटी आहे त्याच्या पद्धतीने भाव आहे त्याचा. अगदी बरोबर आहे. बघा बालमित्रांनो, म्हणजे आपल्या याच्यामध्ये बी जसं असतंय वर्गामध्ये सगळे एकाच वर्गामध्ये शिकतायत, पण ज्याचा जसा अभ्यास आहे.
मग आता इतकाच बुद्धी नाही नाही, आता तुम्ही सारी इथं तुम्ही ह्याच्यातून तुम्हाला पांडुरंगाची गादी जर बघायची असेल तर बुद्धिवान सटकून जाणार.
हा, म्हणजे जो चांगला अभ्यास करणार आहे, जो चांगलं ज्याचं पीक येणार आहे त्याला मार्केट आहे.
बुद्धिवान माझं ऐकायचं नाही,
बरोबर आहे की नाही? जो हुशार राहील, जो चांगल्या पद्धतीने सर्व गुणांनी संपन्न राहील त्याला मार्केट आहे.
ती नाही. मी थोड्यात सांगतो, मी असं काउंटर केली तुम्हाला तर तुमचं एक अक्षर कमी होणार.
हा, बरोबर आहे,
मी असं तुम्हाला खोड केली, पण ती ऐकाय जणाचे आणि कराय म्हणायची. आपल्याला चप्पल आपली जरी लोक म्हणलेला फाटली, 4 दिवस कशी वाढायची ती आपण बघायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकांचं ऐकून तुम्ही किती शाळा शिकला तुम्ही गाढवत वळणार.
<laughs> लोकांचं ऐकल्यावर.
ऐकाय जणाचे आपल्याला आपली बुद्धी लढण, ती लोकांची बुद्धी कामी पडणार नाही तुम्हाला आयुष्यात.
बरोबर आहे.